नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आपण सामान्यांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी मिळेल त्या वाहनाच्या माध्यमातून महाराष्ट्र दौरा करतोय. सध्या आपण अकोला बस स्थानकावरती आहोत आणि इथे सामान्य तर सोडा, पण माध्यम प्रतिनिधीसोबत कशा पद्धतीने व्यवहार केला गेला याचं एक धक्कादायक वास्तव मी तुमच्या सगळ्यांसमोरती आणण्याचा प्रयत्न करतोय. नुकतंच या ठिकाणावरून एक शयनया शयनयान बस आली होती, जी संभाजीनगरसाठी नागपूरवरून निघालेली होती होती. आपल्याला संभाजीनगर या ठिकाणी जायचं होतं. मात्र आपण जर पाहिलं तर या बसमध्ये दिव्यांग नागरिकांसाठी एक सीट जे आहे ते आरक्षित असतं, तशा पद्धतीचं परिपत्रक सध्या माझ्या हातात आहे. आपण हे पाहू शकता, जरा कॅमेरामॅन जवळ त्याला दाखवावं. हे परिपत्रक आहे परिवहन महामंडळाचं, जे मॅक्स महाराष्ट्रानं पाठपुरावा करून ते साध्य झालेलं आहे. मात्र त्यानुसार त्या परिपत्रकामध्ये नमूद केलंय की शयनयान या बसमध्ये दिव्यांग नागरिकासाठी सात नंबरचे जे सीट असतं ते आरक्षित असतं आणि ते कुठूनही तो दिव्यांग नागरिक मिळवू शकतो. मात्र जेव्हा त्या कंडक्टरशी आम्ही बोललो तेव्हा त्या माननीय वाहकांनी आम्हाला असं उत्तर दिलं की असा कुठल्याही पद्धतीचा जी आर उपलब्धच नाही, असं त्यांनी थेट उत्तर आम्हाला दिलेलं आहे. म्हणजे एम डींचा जी आर, एम डी हे पद नावालाच आहे का महामंडळामध्ये, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तिथून जे जी आर निघतात ते इथपर्यंत पोचतच नाही, हे धक्कादायक वास्तव आहे. त्यानंतर आम्ही इथल्या चौकशी केंद्रामध्ये गेलो, त्या ठिकाणी आम्हाला असं सांगितलं गेलं की ही बस नागपूरवरून आली आहे, त्या ठिकाणावरून रिझर्वेशन दिलं गेलं होतं, आम्ही काही करू शकत नाही, तुमचं तुम्ही बघा, अशा पद्धतीचं उत्तर आम्हाला या ठिकाणी दिलं गेलं. आता थेट थेट त्या लोकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू, बघू ते ऑन कॅमेरा आपल्याला काही उत्तर देत आहेत का. ठीक आहे, आपण ऑन कॅमेरा जाऊ. सर प्लीज एक दोन मिनिटं फक्त. सर का नाही देऊ शकलात आपण सीट थोडं हँडिकॅपचे?
कशाचं? ती गाडी रिझर्वेशन होती पूर्ण.
सर त्याच्यामध्ये आरक्षित दिव्यांग आहे, त्याचं परिपत्रक आहे, त्याचं काय
कशाचं?
परिपत्रक आहे ना की एक सीट दिव्यांगांसाठी, ते का नाही
म्हणजे त्यांनी रिझर्वेशन केलं होतं त्या गाडीचं
कोणी?
तिकडून नागपूरहून.
पण मग चूक कोणाची याच्यामध्ये? चूक कोणाची?
चूक म्हणजे दिलं त्यांनी, आता दिलं काय?
चूक कोणाची? दिल्यावर म्हणजे का दिलं? माझं म्हणणं हे होतं, का दिलं? कारण परिपत्रक आहे ना, ते फॉलो का नाही?
आता मी मी इथं आहे, तुम्ही इथं आहे, तो तिथे माणूस आहे. हां,
पण तुम्ही का नाही फॉलोअप घेतलात मग त्या गोष्टीचा त्या गोष्टीचा नाही मला दाखवलं नाही.
कशाचं? तुम्हाला रिझर्वेशन दाखवलं, स्लिप दाखवली ना,
तुम्ही का नाही सांगितलं त्यांना की तुम्ही त्यांना का नाही सांगितलं की दिव्यांगाचं सीट आहे, तुम्ही कसं काय दिलं म्हणून का नाही विचारलं तुम्ही?
कशाला तिकीट दिलं त्यांनी तिकडून.
अरे पण तुम्ही विचारलं का नाही? तुम तुम्हाला परिपत्रक जेव्हा दाखवलं आम्ही की असं परिपत्रक आहे, तुम्ही त्यांना,
कोणाला? मी आमच्या साहेबांना फोन करून विचारलं मी, तेव्हा त्यांनी रिझर्वेशन दिलं, त्यांची चुकी आहे. त्या रामपुरे हां कोणा आमच्या टी I साहेबांना विचारलं आम्ही.
आपण त्याला काय करू शकत नाही. कोणते साहेब नाव, कोणत्या साहेबांना विचारलं तुम्ही? ते म्हटलं काय करू शकत नाही.
हां, त्यांनी रिझर्वेशन दिलं. दुसरी गाडी येईल त्या पाहू मग आता काय, एक वाजता गाडी येईल.
म्हणजे मग तुमचेच नियम तुम्ही पायदळी तोडवता. तुम्हाला आल्याला नियम पण माहीत नव्हता हा असा जी आर आहे म्हणून.
कोणाला नियम माहीत होता, ते दुसऱ्या कर्मचारी बोलले, मी नाही बोललो. तुम्हाला मगाही सांगितलं मी.
आवाज सर, माझा भाषा ही अत्यंत शांत आहे, हे लक्षात घ्या.
माझी शांतता आहे भाषा.
हे बघू शकता, हे अशी उडाउडीची उत्तर आहेत. बघा एक मिनिट.
कठीण आहे. म्हणजे आपण ज्या अ, चालकांचे, वाहकांचे, महामंडळामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न आपल्या लेखणीच्या माध्यमातून प्रभावीपणे मांडतो, तेच असे नियम पायदळी जर तुडवत असतील तर सामान्य नागरिकांनी काय करायचं? मला अपेक्षित असं आहे या सगळ्या प्रकरणामध्ये दिव्यांगाची ही एकतर्फी फसवणूक आहे. एम डींनी या संबंधित प्रकरणामध्ये लक्ष देण्याची गरज आहे. मला वाटतं एम डी लक्ष देतील का? आणि इथले जे अ, व्यवस्थापक आहेत ते घर बसून गप्पा मारतायत की आपली काही चूक नाही, जाऊ द्या तिकडे, अशा पद्धतीने या व्यवस्थापकावरती देखील कारवाई झाली पाहिजे, आगार व्यवस्थापकावरती. आणि त्यांनी फॉलोअप घेतला नाही, ज्यांनी हे रिझर्वेशन दिलं होतं त्याच्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे, अशी आपली मागणी आहे. आगामी काळात ही कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र जर अ, लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभामध्ये काम करणाऱ्या प्रतिनिधीसोबत जर असा प्रकार होत असेल, जर तो एखादा सामान्य नागरिक असला तर त्याच्यासोबत काय हा व्यवहार होईल याचा विचार केलेला न केलेलाच बरा असं मला वाटतं. ही कारवाई होईपर्यंत मॅक्स महाराष्ट्र या सगळ्या प्रकरणाचा फॉलोअप घेत राहील. इथंच थांबतोय. पाहत रहा नव्या युगातला नवा मीडिया अर्थात मॅक्स महाराष्ट्र. द्या वाजवून.
क्लोज करा, बंद करा.